संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. मांगले तालुका शिराळा येथे मांगले कोडोली रोडवर असलेल्या ज्योतिर्लिंग मंदिराजवळ प्राजक्ता मंगेश कांबळे वय तीस हिचा पती मंगेश चंद्रकांत कांबळे वय अडतीस याने कौटुंबिक वादातून गुरुवारी सकाळी अकरा वाजता साडीने गळा आवळून खून केला. घटनास्थळावर मिळालेली माहिती अशी की मंगेश चंद्रकांत कांबळे याचे मूळ गाव कोकरूड तालुका शिराळा असून तो पत्नी प्राजक्ता मंगेश कांबळे आणि मुलगा शिवम मंगेश कांबळे वय सहा, मुलगी शिवानी मंगेश कांबळे वय तीन यांच्यासोबत मुंबईला नोकरीच्या निमित्ताने वास्तव्यास आहे. तो सहकुटुंब चार दिवसापूर्वी मांगले येथे आपल्या भावाकडे आला होता. आज सकाळी घरचे सर्वजण देववाडी तालुका शिराळा येथे रक्षा विसर्जनसाठी गेले होते. या दरम्यान पती पत्नीमध्ये वाद होऊन पती मंगेश चंद्रकांत कांबळे याने पत्नी प्राजक्ता मंगेश कांबळे हिचा साडीने गळा आवळून खून केला. खून करून त्याने पत्नीचा मृतदेह विहिरीतील इलेक्ट्रिक मोटरसाठी असणाऱ्या रिकाम्या छोट्या पेटीमध्ये कोंबून ठेवला. देववाडी तालुका शिराळा येथील कार्यक्रम आटपून घरचे सर्वजण परत आल्यानंतर शिवम मंगेश कांबळे वय सहा याने आपल्या चुलत्याला मम्मी पप्पांचे भांडण झाले आहे, पप्पांनी मम्मीला पेटीत ठेवलं आहे असं सांगितलं. तोपर्यंत आरोपी मंगेश कांबळे हा घराला कुलूप लावून शिराळाच्या जवळपास पोहोचला होता. आरोपीच्या भावाने लगेच त्याला फोन करून विचारणा केली असता त्यांनी घडलेली घटना सांगून तो स्वतः शिराळा पोलीस ठाण्यात हजर झाला. शिराळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम, पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मण खरात, पोलीस उपनिरीक्षक उदय पाटील, बीट अंमलदार Amar Jadhav, police constable Subhash Patil, police constable Bajirao Bhosale, police constable Shinde, police Patil Sanjay Kamble यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. तसेच पोलीस उपाधीक्षक मंगेश चव्हाण, अतिरिक्त पोलीस अधीक्षक रितू खोकर यांनी घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली. रात्री उशिरापर्यंत फिर्याद दाखल झाली नव्हती. अधिक तपास पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम करीत.